नमस्कार. आज ज्या संकष्टी चतुर्थीला आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण समर्थ रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकात मनाचे श्लोक दिलेले आहेत, त्या मनाच्या श्लोकातला जो पहिला श्लोक आहे त्याचं थोडंसं विवरण हे करूया. आपल्या सगळ्यांना ते नक्की आवडेल असा मला विश्वास वाटतो. गणाधीश जो ईश सर्वांगुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वारी वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा, जय जय रघुवीर समर्थ. तर प्रत्येक ग्रंथाच्या सुरुवातीला हे गणपतीचं पूजन केलं जातं. कुठलीही पूजा ही तुम्ही जर केली तर त्या पूजेसाठी अगोदर गणपतीचं पूजन हे केलं जातं. प्रत्येक ग्रंथकर्त्याने आपल्या ग्रंथाच्या सुरुवातीला हे गणपतीचं ध्यान हे केलेलं आहे. ज्ञानेश्वरांनी केलेलं आहे, तुकारामांनी केलेलं आहे, एकनाथांनी केलेलं आहे, समर्थांनी आपल्या दासबोधामध्ये केलेलं आहे. आणि प्रत्येक श्लोकामध्ये सुद्धा, प्रत्येक स्तोत्रामध्ये सुद्धा श्री गणेशाय नमः म्हणून आपण सुरुवात करतो. तशी या मनाच्या श्लोकाची सुरुवात सुद्धा समर्थ रामदास स्वामींनी गणपतीच्या आराधनेने केलेली आहे. तर ते काय म्हणतात की तो गणपतीचं व-, पूजन व-, त्याचं वर्णन करताना समर्थ असं म्हणतात, गणाधीश जो ईश सर्वांगुणांचा. हा गणपती कसा आहे तर तो गणांचा धीश आहे. गणांचा धीश म्हणजे गणांचा प्रमुख आहे. कुठले गण? मग ते शिवगण आहेत, छत्रपती आपल्या महादेवांचे गण आहेत, त्याचप्रमाणे देवांचे सुद्धा गण आहेत. तर देवांचे जे सैन्य आहे त्या सैन्याचा जो अधिपती आहे तो गजानन आहे. त्या त्याचे जे सगळे गण आहेत वेगवेगळे, एकवीस जणांचा एक गण असं म्हणतात. आणि अशा एकवीस जणांचा एक गण म्हणून आपण बघतो की गणपतीला सुद्धा एकवीस दुर्वांची जोडी ही वाहिली जाते. एकवीसाचं फार महत्त्व आहे. अथर्व शीर्ष सुद्धा आपण जेव्हा गणपतीचा हे करतो त्यावेळेला एकवीस आवर्तनं ही गणपतीची केली जातात. त्यामुळे एकवीस जणांचा एक गण आणि त्या गणाचा अधिपती कोण तर तो महागणपती आहे. गणाधीश जो ईश सर्वांगुणांचा. आणि तो ईश्वर कसला आहे तर सगळ्या गुणांचा ईश्वर आहे.
आपल्या अंगामध्ये एक गुण असला तरी सुद्धा मनुष्य तरून जाऊ शकतो. तर हा सगळ्या गुणांचा अधिपती आहे. मग तो कलानदी आहे, तो रस रसिक तो रसिक आहे, तो वादक आहे, तो नृत्यक आहे, तो लेखनिक आहे. तर महाभारत त्याने लिहिलेलं आहे, <laughs> व्यासांनी सांगितलं आहे आणि गणपतीने लिहिलं आहे. तर तो लेखनिक आहे, तो आज्ञाधारक आहे, आपल्या आईबाबांचा मुलगा आहे. त्याच्यानंतर तो योग्य प्रमाणे कसं वागावं ते शिकवणारा आहे. तो तारका आपल्या त्रिप सिंदुरासुरासारख्या लोकांचा वध करणारा असा आहे. तो न घाबरणार आहे, तो कुबेराचा गर्भहरण करणारा आहे. असा हा गणपती सर्व गुणांचा अधिपती आहे. तो ईश आहे गणाधीश जो ईश सर्वांगुणांचा. पुन्हा ते काय म्हणतात की मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. आणखीन तो आरंभ कोणाचा आहे तर मुळारंभ आरंभ. तर मुळारंभ काय, तर कुठल्यापासून अक्षर सुरू झालं, कुठल्यापासून स्वर सुरू झाला, कुठल्यापासून ध्वनी सुरू झाला, तर ते अक्षर आहे ओम. तर हा जो महागणपती आहे तो ओंकाराचा आहे. मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. तर तो ओंकार स्वरूप आहे. तर तुकाराम महाराज म्हणतात की ओंकार स्वरूप रूप गणेशाचे ते तिन्ही देवांचे जन्मस्थान. तर जे तिन्ही देव आहेत ब्रह्मा विष्णू महेश, त्यांचं जन्मस्थान असणारं असं ओंकार आहे. आणि ओंकार रूप कोण आहे तर तो गजानन आहे, तो गणपती आहे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणिये ना. ऐसे तिन्ही लोक जेथोनी उत्पन्न तो हा गजानन माय बाप, असं म्हणतात तुकाराम महाराज. की ते ब्रह्मा कसून आहे तर आकार तो ब्रह्मा, विष्णू हा उकार रूपी आहे आणि महेश हा मकार रूपी आहे. अशा तिन्ही देवांचं अधिष्ठान असलेला असा हा ओंकार आहे. आणि त्या ओंकारातून ते तिन्ही देव प्रकट झालेले आहेत. त्याच्यामुळे गणपती हा सगळ्यांचा मायबाप आहे. तुकाराम महाराज म्हणतात की ते साक्ष देतात की तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी. हे असं कोणी सांगितलं आहे? मी सांगतो, तुका सांगतो नाही आहे. तर ही ऐसी आहे वेदवाणी असं वेदांनी म्हटलेलं आहे. पहावे पुराणी व्यासांचे, ते व्यासांची साक्ष काढतात की व्यासांच्या पुराणामध्ये तुम्ही बघा, तर व्यासांच्या पुराणी तर ते तुम्ही बघा, पहावी पुराणी व्यासांचे, असं ते असा हा ओंकार स्वरूप असा गणपती आहे.
तर मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. तर आपण सगळेजण हे सगुणाची पूजा करणारे लोक आहोत. कोणी विठ्ठलाच्या मूर्तीची पूजा करतात, कोणी रामाच्या मूर्तीची पूजा करतात, कोणी कृष्णाच्या मूर्तीची पूजा करतात, कोणी बुद्धाच्या मूर्तीची पूजा करतात, अशा कोणी शंकराच्या पिंडीची पूजा करतात. तर अनेक देव जे आहेत, अनेक देव देविता आहेत, देवी आहेत, मग ते अष्टभुजा आहे, मग शारदा आहे, अशा अनेक देव्या आहेत. त्या देवतांची पूजा करणारं, त्यांच्या मूर्तीची पूजा करणारं ते आहे सगुण पूजा. ती सगुण पूजा आपण करतो. परंतु ज्या वेळेला कुठली मूर्ती डोळ्यासमोर नाही आणि निर्गुणाची आराधना जेव्हा केली जाते तेव्हा ती ओंकाराची आराधना केली जाते. की जे ओंकार हा सगळं देवांचा अधिष्ठान आहे असा त्या ओंकाराची आराधना केली जाते. आणि ती ओंकार म्हणजे कोण आहे, तर तो गजानन आहे. तर मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, असं त्या गणपतीचं स्वरूप वर्णन करतात रामदास स्वामी. आणि त्यांना वंदन करून ते पुढे म्हणतात नमो शारदा मूळ चत्वार वाचा. आणि नंतर ते शारदेचं स्तवन करतात की जी विद्येची देवता आहे आणि ती मूळ चत्वार वाचा म्हणजे चार ज्या वाचा आहेत त्यांची अधिपती असलेली ही शारदा आहे. तर कोणत्या त्या चार वाचा आहेत, तर वैखरी, मध्यमा, पश्चती आणि परा. म्हणजे खरं परापासून सुरू होतं, परा, पश्चती, मध्यमा आणि वैखरी. तर जेव्हा आपण एखादं काही ऐकतो त्यावेळेला आपल्याला ते आवडतं, ती झाली परावाणी. त्याच्यानंतर आपण ती ऐकत असताना त्याचे जे स्वर जे घुमतात ते आहे पश् पश्चती वाणी. त्याच्यानंतर ते शब्द आपल्यापर्यंत येतात, ती आहे मध्यमा वाणी, कंठ. आणि प्रत्यक्ष शब्द बाहेर येतात आणि आपल्याला सगळं समजतं, ती आहे वैखरी. जसं आपण सुद्धा हे नेहमी जे बोलतो चालतो ती आहे वैखरी वाणी. एखादा जप आपण सुद्धा करत असू आणि ती आपल्या मनामध्ये राहिलं आणि पण मनामध्ये न बोलता, शब्द न बोलता आपण जे बोलतो, जप करतो, आपल्या मनामध्ये असतं, तर मग ते शब्दापासून वर्णन करायची जरूर नाही आहे. आपण ते, ते जप हा चालू असतो, तर ती आहे मध्यमा वाणी, ती कंठामध्ये आहे, ती शब्दाने व्यक्त होत नाही. नंतर आहेत की जे आपण जपतो, जे आपण म्हणतो ते आपल्या हृदयात वसतं. अनाहत अनाहत चक्र हे या ठिकाणी आहे, हृदयाच्या ठिकाणी, तिथे ती पश्चती वाणी आहे. तर तिच्यापर्यंत आपण जेव्हा पोचतो त्यावेळेला आपण ते म्हणत नाही हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली, असं असं म्हटलं आहे. तर तो हृदयस्थ नारायण होतो, ती पश्चती वाणी आहे. आणि मग आणखीन आणखीन मग जेव्हा सखोल मनुष्य जातो त्यावेळेला ती आहे परावाणी, की ज्याला काहीच म्हणण्याची जरूर नाही आहे. त्याने नुसतं पाहिलं आहे तर त्याला त्याची सगळी अनुभूती झालेली आहे. त्या गोष्टीची अनुभूती जेव्हा होते, त्या स्वरांची अनुभूती जेव्हा होते, त्या ओंकाराची अनुभूती आम्हाला जेव्हा होते, आणि ती परावाणी ती सखोल आहे, तर ते आम्हाला जाणीव जाणीव होते फक्त. ती जाणीव जाणीव नेणीव भगवंती नाही, हरिउच्चारणी पाही मोक्ष सदा. तर तर ते परावाणी जी आहे ती परावाणी ही अत्यंत सखोल अशी वाणी आहे. आणि या चारही वाणींची अधिपती कोण आहे तर ती शारदा आहे. म्हणून त्या शारदेला हे नमस्कार हे समर्थ रामदास स्वामी करतायत. नमो शारदा मूळ चत्वार वाचा आणि गमू पंथ अनंत या राघवाचा. आणि हे सगळ्यांना नमस्कार करून झाल्यानंतर आता जो आम्ही मार्ग जो आक्रमणार आहोत तो कोणाचा मार्ग आहे, कोणाचा पंथ आहे, तर न गमू पंथ अनंत या राघवाचा. तर तो राघवाचा पंथ आता आम्ही आक्रमणार आहोत, त्याच्या मार्गाने चालणार आहोत, त्या प्रभू रामचंद्राची सेवा आम्ही करणार आहोत, त्याचं गुणवर्णन करणार आहोत आणि त्याची आम्ही भक्ती करणार आहोत. कशासाठी? तर त्याचे जे गुण आहेत ते आमच्यामध्ये यावे, की जो सत्याचा नेहमी अधिपती राहिलेला आहे, सत्यासाठी उभे राहिले उभा राहिलेला असा तो आहे, अन्यायाच्या विरुद्ध उभा राहिलेला तो असा आहे, तो कोदंडधारी आहे, तो शक्तिशाली आहे, तसा तो राम आहे. तो योग्य अयोग्य जाणणारा असा आहे, तो आपला वडिलांचा पुत्र आहे, तो पुत्र धर्म जाणणारा आहे, तो बंधुधर्म जाणणारा आहे, तो पतिधर्म जाणणारा आहे, तो सेवक धर्म जाणणारा आहे, असा तो प्रभू रामचंद्र आहे. त्याच्या पंथामध्ये आता आम्ही जाऊया. अशा तऱ्हेचं समर्थ रामदास स्वामी या श्लोकामध्ये म्हणतायत. आपणा सर्वांना या श्लोकाचं विवरण कसं वाटलं ते आपण अवश्य कळवावं. आता आपण इथे थांबूया. जय जय रघुवीर समर्थ.